पी.एम.श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षणप्रेमी या सर्वांच्या सहकार्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक आलेली शाळा गुढी पाडवा पट वाढवा या अभियानाअंतर्गत शाळेच्या प्रवेशाची जाहिरात करत आहे एका आगळ्या वेगळ्या रूपात.
जिल्हा परिषदेच्या शाळाच भारी, येथे मिळते मोफत शिक्षण. जिल्हा परिषदेच्या शाळाच भारी, येथे मिळते मोफत शिक्षण. बालकांचा घ्या प्रवेश, मॅडम करतील औक्षण. जी जी र जी, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, ग ग ग ग ग ग ग. मातृभाषेतून शिक्षण घेता दृढ होती संकल्पना. मातृभाषेतून शिक्षण घेता दृढ होती संकल्पना. शिकणे होते सहज सोपे, आनंद होतो बालमना. जी जी र जी, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, ग ग ग ग ग ग ग. बौद्धिक विकासासाठी येथे अनेक उपक्रम.
अगं बाई, हो का?
हो, बौद्धिक विकासासाठी येथे अनेक उपक्रम. शिष्यवृत्तीच्या तयारीसाठी शिक्षक घेती परिश्रम. जी जी र जी, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, ग ग ग ग ग ग ग. भावनिक त्या विकासासाठी लेकरांना लावती लळा. भावनिक त्या विकासासाठी लेकरांना लावती लळा. विविध त्या स्पर्धेमधून आत्मविकास मिळे बाळा. जी जी र जी, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुर, माझ्या ताई तू ग, ग ग ग ग ग ग ग. शारीरिक त्या विकासासाठी खेळ अन योगा प्राणायाम, शारीरिकच्या विकासासाठी खेळ अन योगा प्राणायाम. विद्यार्थ्यांना मिळते ऊर्जा, विश्वास आयांचा ठाम. जी जी र जी माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग ग. संगणक ग्रंथालय प्रयोगशाळा, शाळा झाली डिजिटल. संगणक ग्रंथालय प्रयोगशाळा, शाळा झाली डिजिटल. परसबाग गांडूळ खत प्रत्यक्ष अनुभव घेती मुलं. जी जी र जी माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग ग. दुपारचे मिळते मोफत भोजन, प्रत्येक वारी वेगळे. दुपारचे मिळते मोफत भोजन, प्रत्येक वारी वेगळे. अंडी केळीचा पूरक आहार, पोषण होई सगळे. जी जी र जी माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग ग. मोफत पुस्तक, मोफत बूट, मोफत मिळतो गणवेश. दोन दोन गणवेश. हो, मोफत पुस्तक, मोफत बूट, मोफत मिळतो गणवेश. सरकारी या शाळांमध्ये मोफत मिळतो प्रवेश. जी जी र जी माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग ग. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण मिळते हो खास. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण मिळते हो खास. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण होतो येथे विकास. जी जी र जी माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तू र, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग ग. पी.एम.श्री ही लवळे शाळा तालुक्यात एक नंबर.
अरे वाह, क्या बात है.
अहो पी.एम.श्री ही लवळे शाळा तालुक्यात एक नंबर. लवळेच्या या शाळेमध्ये प्रवेश घ्या तुम्ही लवकर. जी जी र जी, माझ्या दादा तुझ, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुझ, माझ्या ताई तू ग, माझ्या दादा तुझ, माझ्या ताई तू ग. ग ग ग ग ग ग.